नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे वीस बारा दोन हजार चोवीस. मी आलेलो आहे नाशिकच्या फुल बाजारला. जाणून घेणार आहोत भाव फुलांचे काय आहेत. शेवंतीचा भाव जाणून घेणार आहोत पहिले. दादा, काय भाव शेवंती आज?
साठ रुपये किलो.
साठ रुपये भाव उतरला हा?
हो हो.
मागच्या आठवड्यात एक साधारण ऐंशी पर्यंत होत.
ऐंशी नव्वद रुपये होता.
ओके, पाहू शकतो ही व्हाईट शेवंती कुठली?
ही पौर्णिमा आहे, पौर्णिमा वाईट
पौर्णिमा. पौर्णिमा व्हाईट जळगाव.
जळगाव.
नाशिकची बंदच झाली ना आता? नाशिक बंदच का?
नाशिक बंद झाली, नाशिक संपला, शेवंती आटपली आता.
आटोपली. जळगावची पण किती दिवस चालू राहील आता?
जळगावची फेब्रुवारीपर्यंत चालू राहते, फेब्रुवारी, जानेवारी फेब्रुवारी.
किती? आणि त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर मग
त्यानंतर मग मार्केटमध्ये आपल्या नाशिकची येते, भाग्यश्री म्हणून येते, ती चालू होते.
अच्छा, भाग्यश्री येते. आणि ही कोणती व्हरायटी आहे?
ही याला अस्टर म्हणतात, अस्टर.
कोणती? अस्टर.
हां, ही नगरची.
ही कुठली? अच्छा, म्हणजे नाशिकचा शेवंती विषय संपला आता.
हो, सम शेवंती पिवळा लोक लोकल आहे आपला नाशिकचा.
ओके. आणि हा पिवळा काय, ही कोणती व्हरायटी?
हे पौर्णिमामध्ये येलो आहे, हां, पौर्णिमामध्ये व्हाईट आहे.
पौर्णिमामध्ये येलो. ही काय भाव?
ही ऐंशी रुपये किलो आहे, ऐंशी रुपये किलो,
ही काय? ही ऐंशी रुपये आणि ही एकशे वीस नगरची आहे.
एकशे वीस रुपये,
आणि ही आहे साठ रुपये.
साठ.
सो भाव ओव्हरऑल कमीच आहे. आणि हा
हा रतलम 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 ही जळगावची,
रतलम कुठली? जळगावची रतलम. अच्छा, आणि काय काय भाव
ही साठ रुपये पन्नास रुपये चालू आहे.
चालू आहे? आणि ही
ही बी पौर्णिमा येलो आहे, एकशे वीस रुपये चालू आहे.
एकशे वीस रुपये चालू आहे. सो ओव्हरऑल ही नाशिकची असेल ना?
नाही, ही पण इकडचीच आहे, जळगावची.
जळगावची आहे. ओके. सो ही आहे शेवंतीचं मार्केट ओव्हरऑल. पण मार्केट तर जसं आहे ते कमीच झालेलं आहे. आता इथे पण बघा काही शेवंतीचं आहे. दादा, तुमच्याकडे कुठला आहे माल?
हा आपला जळगावचाच आहे सध्या.
टोटल जळगावचाच माल चालू आहे.
हा इथं नगरचा आपला आश्रम
खरं आहे, अस्टर जळगाव. आणि पौर्णिमा ना?
पौर्णिमा बाई जळगाव.
व्हाईट कुठली? टोटल जळगावचाच मार्केट आहे. सो आपण काही आता झेंडूचं मार्केट कव्हर करणार आहोत, काही शेतकऱ्यांशी चर्चा करणार आहोत काय भाव आहे. पाहू शकतो पूर्ण आवक थोडी रेग्युलरच आहे. गुलाब पण आलेला आहे. दादा, कुठले तुम्ही?
मखमलाबाद.
शेतकरी का व्यापारी?
शेतकरी भाऊ.
अरे वा, काय भाव?
दोनशे रुपये, दोनशे.
दोनशे एक. साधारण किती, चार किलो आहेत?
हो.
अच्छा, दोनशे रुपये भाव चालू आहे सध्या. सो ओव्हरऑल थोडासा कमीच आहे, स्टेबल आहेत भाव सध्या, स्टेबल आहे. आणि पिवळा नाही आहे तुमच्याकडे झेंडू?
पिवळा नाही संपला. ए लागतंय की चेतन भाऊ?
अच्छा अच्छा.
अरे बारीक पाहते भाऊ. काय भाऊ का गुलाब पंधरा वीस रुपये.
आणि गुलाब काय दिला दादा? पंधरा वीस रुपये. तुमचा काय शेतकरीच का? अच्छा, कुठलं गाव?
चेडी लाखोगाव.
अच्छा, फक्त हा कोणता बोर्डेक्स आहे ना?
हो, बोर्डेच.
अच्छा, किती येतात हो याच्यात?
बारा फुलं आहेत.
बारा फुलं येतात. ओके. सो हे आहे ओव्हरऑल झेंडूचं मार्केट. या साईडला पण झेंडू आहे काही.
काय भाव दिलाय? इथे पण बघा, एकशे सत्तर रुपये किलो चालू आहे.
झेंडू घेऊन जा.
हा, ओव्हरऑल जो भाव आहे तो मी तुम्हाला झेंडू कव्हर केलेला आहे, आपण गुलाब कव्हर केलेला आहे आणि तशा माळा पण आहेत डायरेक्ट आलेल्या, ज्या पण तुम्ही घेऊ शकतात आहे त्या. सो करतो तुम्हाला ओव्हरऑल जो आहे अ, भाव जो आहे मार्केटचा समजला असेल आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.